लढेंगे. अरे ताली बजा के हाय हाय, ताली बजा के, बेलन लेके हाय हाय, झाड़ू लेके हाय हाय. बीजेपी सरकार मुर्दाबाद, बीजेपी सरकार मुर्दाबाद. ओ साथी आवाज दो, अरे हमसे जो टकराएगा. पेन्शन आमच्या हक्काची, वेतन आमच्या हक्काचं नाही ते.
कर लेंगे, छिन कर लेंगे.
अशा सरकारचं करायचं का?
खाली डोके वरती पाय,
अशा सरकारचं करायचं का?
खाली डोके वरती पाय.
Maharashtra राज्य जनरल सेक्रेटरी. हे जे सगळं आंदोलन चाललेलं आहे ते श्यामबाबू सरचिटणीस यांच्या या मार्गदर्शनात
अरे असा कसा देश नाही, अरे असा हमारी युनियन, हमारी युनियन
आले. 2 महिन्यापासून धीराधीराची आहे. आणि त्यांची याच्याकडे सरकार काय तुम्हाला माहिती आहे, एवढ्या मोठ्या संख्येने झाले.
लढेंगे. अरे असा कसा देश नाही,
आज सुद्धा 100% पालकांना संविधान चौकामध्ये हजर असतात.
1 रुपयाचा काही पत्ता.
सरकारला चर्चा करायला सुद्धा भाग पाडलेलं आहे, पण ते सरकार आमच्याशी चर्चा करूनही तोडगा काढत नाही.
Maharashtra सरकार होश में आओ, Maharashtra सरकार होश में. अभी तो ये अंगड़ाई है. AITUC हमारी ताकत जिंदाबाद, हमारी ताकत जिंदाबाद. सरकार चले जाओ, बीजेपी सरकार चले जाओ, चले जाओ, फडणवीस सरकार चले जाओ. ओ साथी आवाज दो, हमारी यूनियन. अभी तो ये अंगड़ाई है.
तुमचं नाव सांगा, काय नेमकं म्हणणं आहे ते सांगा.
माझं नाव शालिनी मुरारकर. माझी अंगणवाडी गणेशपेठला आहे, नागपूर. मी अंगणवाडी सेविका आहे आणि आम्ही आज गेल्या 49, आज आमचा संपाचा 49वा दिवस आहे, सॉरी 51वा दिवस आहे.
माईक थोडं खाली.
आणि आज आम्ही इथे संविधान चौकात मुलांना अंगणवाडी भरवलेली आहे मुलांची, कारण आमची मुलं आता 51 दिवसापासनं अंगणवाडीशिवाय वंचित आहेत. त्यांचं एज्युकेशन थांबलेलं आहे, पण ह्या सरकारला मात्र जाग येत नाही आहे. त्यांना ह्या छोट्या छोट्या मुलांची सुद्धा दया येत नाही की आमच्या मानधनात वाढ करून आणि आमच्या पेन्शन, ग्रॅज्युटी ह्या आमच्या मागण्या पूर्ण कराव्या आणि आमच्या मुलांना न्याय द्यावा, कारण मुलं आमचे भरकटत आहे. त्यामुळे आज आम्ही इथे अंगणवाडी भरवलेली आहे की जेणेकरून असं तरी सरकारला जाग येईल की मुलांचं लॉस होत आहे, नुकसान होत आहे, तर हे नुकसान आम्ही नाही झालं पाहिजे म्हणून आम्ही ह्या उद्देशाने इथे अंगणवाडी भरवली आहे आणि सरकारला जागं करण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही की या मार्गाने सुद्धा सरकारने जागा व्हावं आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
पुढे तुम्ही असंच आंदोलन सुरू ठेवणार?
हो, जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही असंच चालू ठेवा आणि याच्यापेक्षाही तीव्र करू आम्ही, जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या पूर्ण करत नाही आणि आमच्याशी चर्चा करून बोलत नाही तोपर्यंत.
ठीक. ठीक.